नमस्कार घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते चला तर मग लगेच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया इथे मी घेतली आहे दीडशे ग्रॅम खारीक जी खारीक असते ती मी इथे घेतली आहे आईंनी या पाखी खारकांचे बिया काढून ठेवल्या होत्या आणि तुकडे करून घेतले होते थोडेशा दोन तीन खारका राहिल्या होत्या त्या मी इथे अडकित्याने त्याने त्याचे तुकडे करून घेते अशा पद्धतीने थोडेसे छोटे छोटे तुकडे करायचे दरवर्षी आम्ही एक किलो खारीक आणि एक किलो खोबरं असं गिरणीवरून दळून आणतो पण यावर्षी घर शिफ्ट केल्यामुळे इथे अजून आम्हाला तेवढी माहिती नाही आहे की कुठेही गिरणी आहे किंवा कोण दळून देतं ते त्यामुळे ह्या वर्षी घरीच जमेल तशी खारीक पावडर बनवायचं ठरवलं त्यानंतर इथे घेतलं आहे दीडशे ग्रॅम सुकं खोबरं इथे मी हे जरी ग्रॅममध्ये प्रमाण सांगत असले तरीसुद्धा हे प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल इथे सुक्या खोबऱ्याचे सुद्धा मी असे मोठे मोठे काप करून घेतले खोबऱ्याचा केसही घेऊ शकतो पण मला खारीकची पावडर घरी बनवायची होती, होती। आणि एक खारीक पावडर नुसती जर आपण मिक्सरला फिरवली तर ती व्यवस्थित होते की नाही ह्याची मला गॅरंटी नव्हती म्हणून आई म्हटल्या की सुकं खोबरं आणि खारीक असं एकत्र मिक्सरला फिरव म्हणजे त्याची पावडर होईल सगळ्यात आधी तर ही खारीक भाजून घेतली कारण ती खारीक थोडीशी ओलसर होती म्हणून म्हटलं आधी थोडी तिला भाजून घ्यावी उन्हात ठेवली तरी चाललं असतं पण मी ही भाजून घेतली खारीक भाजण्यासाठी मी इथे कास्टआयनच्या कढईचा उपयोग केला आहे कुठलीही जाड कढई आपण इथे वापरू शकतो मध्यम गॅसवरती ही खारीक एक पाच ते सात मिनटं भाजून घेतली हे पहा खारीक छान भाजून झाली तिला बाजूला काढून घेतलं आता ह्याच कढईमध्ये जे सुकं खोबऱ्याचे काप करून घेतलेले होते ते सुक्या खोबऱ्याचे काप टाकायचे आणि ते सुद्धा मध्यम गॅसवरती एक तीन चार मिनटं भाजून घ्यायचे खोबरं भाजायला खूप वेळ लागत नाही हे पहा मी इथे हे सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा थोडेसे लालसर होतील इथपर्यंत भाजून घेतले खूप जास्तही भाजायचे नाहीत नाहीतर मग हे खोबरं थोडं कडवट लागतं तर इथे हे थोडे लालसर होईपर्यंत भाजून घेतले ते सुद्धा बाजूला काढून घेतले आता ह्याच कढईमध्ये मी घेतले पन्नास ग्रॅम बदाम आणि पन्नास ग्रॅम काजू आता हे काजू आणि बदाम अगदी आपल्याला मिनिटभर फक्त भाजायचे खूप जास्त भाजायची गरज नाही अगदी मिनिटभर थोडेसे फक्त हे गरम होतील आणि खरपूस होतील इथपर्यंत फक्त भाजून घ्यायचे हे पहा लगेचच काजू आणि बदाम भाजून झाले हे सुद्धा आता बाजूला काढून घेऊ यासोबतच तुम्ही हवे ते ड्रायफ्रूट इथे वापरू शकता जसं की अक्रोड असेल अंजीर असेल त्यानंतर पिस्ता ह्यांसारखे ड्रायफ्रूट तुम्ही वापरू शकतात त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी घेतलं आहे तीन चमचे साजूक तूप तूप व्यवस्थित गरम होऊ द्यायचं तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये इथे डिंक टाकून घेते तर हा जो डिंक आहे हा सुद्धा मी इथे पन्नास ग्राम वापरला आहे डिंक टाकल्यानंतर हा डिंक ह्या तुपामध्ये चांगला तळून घ्यायचा किंवा मग आपण ह्या डिंकाच्या आधी पावडर म्हणजे मिक्सरला पावडर करून ही पावडरसुद्धा तुपात तळून घेऊ शकतो तसं न करता मी इथे जो खडा डिंक होता तोच तुपात तळून घेतला छान अगदी फुलून येईल इथपर्यंत तळायचा मध्यम गॅसवरती तळायचा म्हणजे आतपर्यंत चांगला तळला जातो फक्त जे तूप आहे ते कडकडीत गरम करून घ्यायचं चला डिंकसुद्धा आता इथे तळून झाला आहे चला आता हे जे सगळे जिन्नस आपण तळून घेतले आणि भाजून घेतलेत हे थंड होत आहेत तोपर्यंत ह्या कढईमध्ये मी पुन्हा तीन चमचे साजूक तूप घेतलं आधीचं डिंक तळलेलं तूपसुद्धा शिल्लक आहे यातच तीन चमचे साजूक तूप वरून ॲड केलं आता ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे गव्हाचं पीठ इथे मी तीन कप गव्हाचं पीठ वापरलं आहे शक्य असेल तर हे गव्हाचं पीठ थोडंसं जाडसर असं दळून आणायचं पण मी इथे जे आपलं नेहमीचं चपातीचं पीठ असतं तेच पीठ वापरलं आहे आता मध्यम गॅसवरती हे जे गव्हाचं पीठ आहे ते ह्या तुपामध्ये आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे खमंग भाजायचं ह्याचा छान सुगंध येईल याला छान तूप सुटेल आणि याचा रंग बदले ह्या तीन गोष्टी होईपर्यंत हे छान भाजत राहायचं हे पीठ भाजत असताना प्रत्येक पाच मिनटानंतर याच्यात दोन ते तीन चमचे तूप ॲड करायचं हे पहा पाच ते सात मिनटं झालेले आहेत यात मी पुन्हा दोन चमचे तूप ॲड केलं पुन्हा हे मध्यम गॅसवरती भाजत जायचं आहे आता हे पीठ भाजायला मला जवळपास वीस मिनटं एवढा वेळ लागला कारण मध्यम गॅसवरती हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं असतं कढईसुद्धा जाड आहे त्यामुळे पीठ भाजायला थोडासा वेळ लागू शकतो पण फक्त पीठ भाजण्यातच आपला वेळ जातो बाकी आपल्याला इथे खूप जास्त वेळ कुठल्या गोष्टीसाठी लागत नाही तर हे पहा हे जे पीठ आहे हे इथे छान भाजून झालेलं आहे पिठाचा रंग बदलला आहे ह्याला छान तूप सुटायला आहे आणि हो ह्याचा सुगंधसुद्धा खूप छान यायला लागलाय आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे जे पीठ आहे हे मी एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलं कारण ही कढई गरम आहे आणि गरम असताना याच्यातच हे पीठ ठेवलं तर ते पीठ थोडंफार करपू शकतं पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण जे खारीक आणि खोबरं भाजून घेतलं होतं त्याची पावडर बनवून घेऊ मिक्सरच्या भांड्यात खारीक आणि खोबरं एकत्र टाकलं त्यानंतर हे मिक्सरमधनं आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे मी इथे मुद्दामच छोटं भांडं वापरलं आहे थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये हे वाटून घेते कारण छोट्या भांड्यात खूप छान असं वाटलं जातं मोठ्या भांड्यात थोडंसं वाटायला त्रास होतो तर हे पहा इथे खारीक आणि खोबऱ्याची ही पावडर जे आहे ती तयार झाली आहे ही आपण भाजून घेतलेल्या पिठामध्ये मी टाकून घेतली आणि ह्याच पद्धतीने जे उरलेलं बाकीचं खारीक खोबरं होतं ते सुद्धा मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलं आता यातच आपण जे काजू आणि बदाम भाजून घेतलेले होते ते पण बारीक करून टाकायचे फक्त हे वाटताना खूप अगदी पावडर करायची नाही काही तुकडे थोडेसे जाड राहतील अशा पद्धतीने वाटायचं म्हणजे अगदी दोन मिनटासाठी फक्त मिक्सर चालू बंद करायचं म्हणजे हे छान भाजलं जाईल आता यातच पुन्हा डिंकसुद्धा वाटून घेतला डिंक वाटल्यानंतर डिंक अशा पद्धतीने थोडासा ओलसर होईल कारण तो आपण तळून घेतलेला होता आता हे डिंकाची जी पेस्ट आहे तीसुद्धा आपण भाजून घेतलेल्या पिठामध्ये टाकली आता हे सगळं साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे यामध्ये आपण खारी खोबरं काजू बदाम आणि डिंक असे पाचच प्रकारचे ड्रायफ्रूट वापरलेत तुम्ही हवं तर याच्यात पिस्ता किशमिश अंजीर किंवा खजूर तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट इथे टाकू शकतात त्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या बिया ॲड केल्या तरी चालेल आता ह्यातच आपल्याला थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे साधारण अर्धा चमचा जायफळची पूड भरेल इतपत जायफळ यात किसून टाकायचं तसंच वेलचीसुद्धा टाकून घेतलेले आहे साधारण दहा बारा वेलदोडे होते त्याची विलायची काढून अशी पावडर बनवून घेतली आता हे सगळं चांगलं पुन्हा एकजीव करून घेऊ हे जे गव्हाचं पीठ आहे ते अजूनही पूर्णपणे थंड झालेलं नाही आहे थोडंसं गरमच आहे तोपर्यंतच हे सगळं एकजीव करून आहे आता हे पहा ह्यातच आपल्याला टाकायचं आहे गुळ तर मी इथे गुळ पावडर वापरली आहे तुम्ही हवं तर जो गुळ असतो त्याला किसून घेऊ शकतात किंवा गुळ हा चिरून घेऊ शकतात जेवढं आपण गव्हाचं पीठ वापरलंय त्याच्या निम्मे गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे आता मी इथे तीन कप गव्हाचं पीठ घेतलं होतं त्या अंदाजाने साधारण दीड ते पावणे दोन कप एवढी गुळ पावडर वापरली आहे पण गुळाचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो गुळ जर तुम्ही चिरून घेत असाल तर थोडासा बारीक असा चिरायचा आता यात गुळ टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करून घेऊ इथे पाक बनवण्याची आवश्यकता पडत नाही गुळ पावडर टाकल्यामुळे गुळ अगदी व्यवस्थित वितळतो म्हणजे लाडूसुद्धा छान बांधले जातात तर। पण तरीसुद्धा जर तुम्ही गुळाचा पाक बनवणार असाल तर एखाद्या भांड्यामध्ये गुळ काढायचा त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि तुपामध्ये तो गुळ चांगला वितळून घ्यायचा आणि त्यात जो पाक बनेल त्याला थोडंसं फेस येईल इथपर्यंतच फक्त शिजवायचा जास्त शिजवायचा नाही गुळ वितळला आणि त्या पाकाला थोडासा फेस आला की लगेच गॅस बंद करायचा आणि तो पाक तुम्ही यात ॲड करू शकतात तर आता इथे गुळ पावडर ह्या पिठाला अगदी चांगली चोळून घेतली त्यानंतर हे पहा अशा पद्धतीने लगेचच लाडू वळायला घेतले अगदी झटपट लाडू बांधले जातात अजिबात त्याला वेळ लागत नाही तुपाचं प्रमाणसुद्धा पुरेसं आहे त्यामुळे वरून आपल्याला काहीच ॲड करायची गरज पडत नाही अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंतसुद्धा हे मिश्रण अजिबात कोरडं होणार नाही असंच राहतं तुम्ही छान याचे लाडू वळू शकतात हवं तर तुम्ही याची बर्फीसुद्धा बनवू शकता म्हणजे वडी पाडू शकतात ताट्याला तेल लावून किंवा तूप लावून हे जे आपण मिश्रण तयार केलं आहे हे चांगलं थापून घ्यायचं आणि लगेच याच्या वड्या पाडायच्या तर हे पहा इथे हे जे लाडू आहेत ते तयार झालेत तुम्ही बघू शकतायत खूप सुंदर असे हे लाडू इथे तयार झालेले आहेत चवीलासुद्धा अप्रतिम लागतात अतिशय छान सॉफ्ट असं लाडू आहे चवीलासुद्धा छान आहे तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त इथे गुळाचं प्रमाण जे आहे ते आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात गुळाचं प्रमाण परफेक्ट असलं आणि पीठ व्यवस्थित भाजलेलं असलं की हे लाडू खूप छान होतात चला फायनली लाडू तयार झाले आता तुम्हाला हे लाडू बनवताना काय काय घडलं ते दाखवते लाडू बनवताना सगळं प्रमाण मोजून घेऊ म्हटलं तर तोपर्यंत आमच्याकडे हे सोलर सिस्टम बसवणारे आले ते सोलर पॅनल वरती टेरेसवरती घेऊन जात होते तर त्यामुळे शूट थोडं वेळ थांबवावं लागलं साहित्य जे होतं ते मोजून झालेलं होतं त्यामुळे ते शूट घेता आलं नाही नंतर खारीक खोबऱ्याची पूड करावी म्हटली तर तेवढ्यात लाईट गेले आमच्याकडे हा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे लाईट आले तोपर्यंत तीन वाजले होते मुलीला आणायची वेळ झाली मुलीला आणल्यानंतर पुन्हा उरलेले लाडू बांधावे म्हटलं तोपर्यंत चहाची वेळ झाली कारण चार साडेचार झाले होते आणि वरती सोलर सिस्टीमचं काम चालू होतं त्या लोकांना सुद्धा चहा द्यायचा होता सगळं झालं चहा घेऊन झाला त्यानंतर हे लाडू वळून घेतले तर असे हे एवढूशे लाडू बनवायला मी दुपारी दोनपासून सुरुवात केली तर संध्याकाळी पाच वाजता हे लाडू पूर्ण झाले अशी होती ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा आवडली असेलच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय